PD साहेबांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आयोजित आजचा कार्यक्रम, या कार्यक्रमाचे अध्यक्ष तुमची आमची अस्मिता श्रीमान छत्रपती शाहू महाराजजी, मुद्दामून या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आणि नेहमीच PN साहेबांच्या माध्यमातून असेल, आम्हा सगळ्यांच्या माध्यमातून, मला वाटतंय विलासराव देशमुख साहेबांच्या नंतर सगळ्यात जास्त कुणाचे कार्यक्रम झाले असतील तर थोरात साहेबांचे या कोल्हापूर जिल्ह्यात झालेले आहेत. ते आदरणीय या राज्याचे नेते, आमचे मार्गदर्शक सन्माननीय थोरात साहेब, दुसरे ज्येष्ठ नेते संपत बापू, संजय बाबा, राहुल पाटील, विजयराव देवणे, विश्वास आबाजी आणि गोकुळचे सर्वच संचालक राहुल देसाई, प्राध्यापक जालिंदर पाटील. जालिंदर पाटील सरांची धार कमी झाली असं वाटायला लागले मला. आहे ना व्यवस्थित? हा, BS Patil दादा, सुप्रियाताई आमच्या जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष हिंदुराव चौगले, शामराव देसाई, मधुकर रामाने, व्यासपीठावर असणारे सर्वच मान्यवर, भोगावतीचे चेअरमन शिवाजी पाटील आणि त्यांचे सर्वच सहकारी, दिगंबर मेडशिंगे नूतन अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी, संजय सिंह पाटील, सदाशिव चरापले, AD साहेब, वसंतराव पाटील आणि जमलेले सर्व PD साहेबांच्यावर प्रेम करणारे आपण सर्व नागरिक, बंधू, माता भगिनी आणि तरुण मित्र, अतिशय आनंद वाटतो की अमृत महोत्सवाच्या निमित्तानं या जिल्ह्यातला एक निष्ठावंत कार्यकर्त्याचा सत्कार या ठिकाणी होतोय आणि हा सत्कार सन्माननीय थोरात साहेब आणि शाहू महाराजांच्या उपस्थित होतोय, याचा आनंद आम्हा सगळ्या तरुण मंडळींना निश्चितपणे त्या ठिकाणी, ज्याचा उल्लेख झाला, केशाभाऊ किरोडकर असतील किंवा स्वर्गीय PN साहेब असतील, या दोघांच्या नेतृत्व मानून PD साहेबांनी आजपर्यंत काँग्रेस एके काँग्रेस काम करण्याची भूमिका त्यांनी या ठिकाणी स्वीकारली आणि म्हणून या कर्तृत्ववान माणसाचा सत्कार झाला पाहिजे, या कर्तृत्ववान माणसाची पाठ थोपटली पाहिजे, ही आम्हा सगळ्यांची भूमिका होती. आणि म्हणून भोगावतीचे चेअरमन असतील, सगळी मंडळी पदाधिकारी ज्यावेळी भेटले त्यावेळी या सत्काराला कुणाला बोलवायचं अशी चर्चा काय झाली नाही. सगळ्यांनी एकमतानं थोरात साहेबांचंच नाव घेतलं की थोरात साहेबांनाच बोलवायचं, कुणाला बोलवायचं किंवा काय बोलवायचं अशी न चर्चा करता दोन नावं म्हणले साहेब फायनल आहेत, एक थोरात साहेब आणि शाहू महाराज, मग तिसरं नाव कोणी तुम्ही ठरवा म्हणले. मी म्हणलं तिसरं नाव आपल्याला नकोच आहे, हे दोघं असले की आपला कार्यक्रम झाला. आणि आज अत्यंत चांगला नेटका कार्यक्रम या निमित्तानं या ठिकाणी.
माणसं हयातभर काम करत असतात, परंतु या कामाचं कौतुक बऱ्याचदा होताना दिसत नाही. आणि म्हणून 61च्या निमित्तानं, अमृत महोत्सवाच्या निमित्तानं जे कार्य केलेलं असतं ते लोकांच्या पुढे ठेवण्याची संधी मिळते, पाठ थोपटण्याची संधी मिळते आणि नव्या पिढीला देखील एक स्फूर्ती या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळते. आणि पीडी साहेबांसारखी माणसं आता वेचून या ठिकाणी मिळणार नाहीत असा हा काळ आहे. आजचा जमाना असा विश्वासाचा वेगळा विश्वासघाताचा आहे, एवढं वातावरण दूषित आहे. माणसानं साधा मोबाईल चार्जिंगला लावला तरी चारदा बघतोय चालू आहे का नाही, म्हणजे एवढा विश्वास आता उडालेला आहे समाजामध्ये. अशा या परिस्थितीमध्ये काँग्रेस एके काँग्रेस, पीएन साहेब एक एके पीएन साहेब, अशा पद्धतीनं पीडी साहेबांनी आपल्या राजकीय कारकीर्द या ठिकाणी घडवली. संजय बाबा म्हणले ते खरा की कॅप्टन म्हणून गोकुळमध्ये काम करत असताना ज्यावेळी पीएन साहेबांनी सूचना दिली त्यावेळी मात्र त्या ठिकाणी आपली भूमिका ही संघाच्या बाजूला असली तरी संयमाची असली पाहिजे, ही निष्ठा नेत्यावरची आज बघायला या ठिकाणी दुर्मिळ त्या ठिकाणी झाली. ही प्रचंड अशी निष्ठा पीडी साहेबांनी जोपासायचं काम आपल्या आयुष्यामध्ये सातत्यानं या ठिकाणी केलं. आणि म्हणून ही माणसं आज मोठी झाली, कशामुळे झाली तर एका निष्ठेमुळे या ठिकाणी माणसं मोठी झाली. एक वाक्यता ठेवून आयुष्यामध्ये ही राहिली म्हणून आज या मोठ्या पदापर्यंत या ठिकाणी पोहोचू शकली. आणि म्हणून आज प्रेमानं आपण सगळे एकत्रित झालो. पीडी साहेब म्हणले तसं मी म्हणलं भाषण लिहून आणले का बोलणार आहे, बोलणार असते तर 45 मिनिटं 100% साहेब. आणि म्हणलं आता कुणाला आली तलवार चालवायला नको म्हणलं पीडी साहेब. त्यामुळं स्पष्ट बोलणार आहे, जे खरं आहे ते बोलायचं, पुढच्याचा विचार या ठिकाणी नाही. मला जे पटतंय, मला जे खरं वाटतंय ते बोलणारी समाजामध्ये आज माणसं कमी आहे. पुढच्याला कसं चांगलं वाटेल, पुढच्याला बरं वाटेल असं बोलणाऱ्यांची संख्या दुर्दैवाने आज समाजामध्ये आहे. परंतु पीडी साहेबांसारखं असं नेतृत्व आहे जे खरं बोलेल परंतु लोकांना समजावून सांगण्याचं काम आयुष्यभर त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आज ही रत्नासारखी माणसं समाजामध्ये मोठी झाली आणि म्हणून आपल्याला एक इतिहास मिळतो. ज्या भूमीला इतिहास असतो ती भूमी भूगोल घडवत असते. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, छत्रपती शाहू महाराजांचा इतिहास आहे. म्हणून आज भूगोल आपला समाजकारणाचा, राजकारणाचा भूगोल जो काय, सर्व धर्मसमभावाचा भूगोल जो काय तो बघायला या राज्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने या ठिकाणी मिळतो. आज थोरात साहेबांसारखं एक राज्याचं नेतृत्व आज आम्हाला या कार्यक्रमाला उपलब्ध या ठिकाणी झालं. पीडी साहेब खरा सकाळी 5-6 वाजता ते निघाले, कराडला दुपारी जेवण केलं आणि मग दुपारपर्यंत 3-4 वाजेपर्यंत ते कोल्हापुरात आले. अर्धा तास फ्रेश होऊन आम्ही परत त्यांना गाडीतनं घेऊन निघालो. उद्या सांगलीला त्यांचा कार्यक्रम, आज आमचा असल्यामुळे सांगलीवाल्यांना त्यांनी घ्यायला लावला उद्या कार्यक्रम. उद्या सांगलीचा कार्यक्रम करून परत ते मुंबईला उद्या दुपारी या ठिकाणी जाणार आहे. आणि म्हणून एक संयमी नेतृत्व ज्याचा उल्लेख झाला की थोरात साहेबांसारखं एक संयमी नेतृत्व आज आम्हाला या राज्याचे नेते म्हणून या ठिकाणी मिळालेले आहेत. मला त्यांचे जाहीरपणे आभार पूर्वी मी मानलेलेच आहेत, आता पुन्हा या ठिकाणी मांडू इच्छितो, कारण की कालच रात्री मला दुसऱ्यांदा गटनेतेपदी माझी निवड या ठिकाणी झाली. परंतु या दोन्ही निवडीमध्ये पहिली निवड होत असताना विजयराव थोरात साहेब होते म्हणून माझी निवड झाली पहिल्यांदा, कारण की पक्ष मोठा आहे आमचा, माहित आहे तुम्हाला काय काय घडत असतंय, अनेक गोष्टी घडत असतात, अनेक पैलू असतात. परंतु 2-2.5 वर्षापूर्वी ज्यावेळी आम्ही सत्तेतून या ठिकाणी बाजूला गेलो आणि विरोधी पक्षनेता खाली आणि वरती गटनेता नेमायचा निर्णय त्या ठिकाणी झाला, त्यावेळी थोरात साहेबांनी माझं नाव त्या ठिकाणी सुचवलं आणि पुढच्या आता दुसऱ्या टर्म मध्ये देखील ही संधी मला काँग्रेस पक्षानं प्रामुख्याने या ठिकाणी दिली. त्याबद्दल थोरात साहेबांचे मला धन्यवाद या निमित्तानं मानायचे. चांगलं काम करणाऱ्यांची भूमिका चांगलं काम करणाऱ्याच्या पाठीशी राहण्याची असते आणि म्हणून आज सगळी मंडळी पीडी साहेबांच्या पाठीशी एवढ्यासाठीच आहे की एक चांगलं काम करणारं व्यक्तिमत्व आहे, सच्च्या दिलानं काम करणारं व्यक्तिमत्व आहे, म्हणून त्यांच्याबरोबर या ठिकाणी राहिलेले आहे. संजय बाबांनी मगाशी भाषणात त्यांचा उल्लेख कॅप्टन म्हणून त्या ठिकाणी केला. नंतर बोलता बोलता ते म्हणले समोरून लोक नमस्कार करत नव्हते, हातात हात देत नव्हते, बाबा त्यांना माहित नव्हतं, नंतर तुम्ही गळ्यात गळा घालणार आहे ते. विनोदाचा भाग सोडला तरी सगळी मंडळी, संजय बाबा असतील, बजरंग देसाई असतील किंवा संपत बापू असतील, या सगळ्या मंडळींनी या जिल्ह्याच्या विकासामध्ये एक मोठं योगदान या प्रामुख्यानं या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये या ठिकाणी दिले. आज सुद्धा शक्तीपीठच्या बैठकीला संजय बाबा आले, अर्धा तास बैठकीला बसले आणि तिथनं म्हणले मला कालवा समितीची बैठक आहे, पाणी पुरवठ्याचा विषय साहेब मला जायला परवानगी द्या, मला कलेक्टर ऑफिसला जायचं. आज सुद्धा ही चळवळीत काम करणारी माणसं, हा जिल्हा तसा चळवळीचा आहे आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये अनेक मोठे नेते या ठिकाणी तयार झाले आणि म्हणून या राधानगरीमध्ये या सामान्य कुटुंबातला एक नेता आज अगदी गोकुळ असू दे, भोगावती कारखाना असू दे, या सगळ्या पदापर्यंत या ठिकाणी पोहोचू शकला. ते स्वकष्टाने पीडी साहेबांनी वाटचाल या ठिकाणी केलेल्या आहे आणि म्हणून या कर्तृत्व नेतृत्वाला मनापासून आपण सर्वांनी शुभेच्छा देऊया, दीर्घायुष्य त्यांना या ठिकाणी लाभू द्या. त्यांनी मगाशी ज्योतिषाचा उल्लेख केला, आधी सांगितलं असतं तर विधानसभेच्या आधी आम्ही त्याला भेटलो असतो.
ते त्या ज्योतिषाचं खरं येते की माझं खरं येते बघूया.
त्यामुळं संजय मामा म्हणतात त्या ज्योतिषाचं 85 खरं का माझं 100 खरं येते ते बघूया म्हणतात. नक्कीच आनंद वाटेल की पीडी साहेबांची 100वी करायला, कारण की 61वीला मी होतो, 75वीला आता आम्ही सगळेजण या ठिकाणी आहोत. शेवटी अशी माणसं पुढे येणं आणि त्यांचा कौतुक सोहळा आणणं हे समाजाला देखील एक प्रबोधनाचं काम असतं. मला वाटतं अशा आनंद उत्सव निश्चितपणे भविष्यकाळात प्रेरणादायी ठरतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. उद्याच्या भविष्यकाळात आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, अनेक प्रश्न आपल्या समोर या ठिकाणी आहेत. वीज दरवाढीचे प्रश्न आहेत, महागाई वाढत चाललेली आहे, अनेक अडीअडचणीला आता सामोरं आम्ही या ठिकाणी चाललेलो आहे. परवा विधानसभेला ज्या लाडक्या बहिणी होत्या त्या आता सावत्र झालेल्या आहेत. विधानसभेला लाडक्या बहिणी होत्या त्या आता 4 महिन्यात सावत्र झालेल्या आहेत. हे वास्तव आता समाजामध्ये या ठिकाणी आहे. आणि म्हणून या सगळ्याला सामोरं जाण्याची जबाबदारी उद्याच्या भविष्यकाळात तुम्हा आम्हा सगळ्या मंडळींना या ठिकाणी करावी लागेल. संघर्ष आपल्या पाचवीला पुजलेला आहे, तो संघर्ष करायची तयारी उद्याच्या भविष्यकाळात या कोल्हापूर जिल्ह्यातल्या सामान्य माणसांसाठी, या कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्वसामान्यांचे अश्रू पुसण्यासाठी आपण सर्वजण एक संकल्प करूया पीडी साहेबांच्या अमृत महोत्सवानिमित्तानं की या जिल्ह्यातल्या प्रत्येक प्रश्नामध्ये ताकदीनं आपण संघर्ष करण्याची भूमिका येणाऱ्या भविष्यकाळात घेऊया, एवढीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आदरणीय पीडी साहेबांना मनापासून शुभेच्छा देतो, त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी अंबाबाई चरणी प्रार्थना करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. ज्यांच्याशी.